नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. आपण नेहमीच पिठलं किंवा शेवग्याचे भाजी वेगवेगळ्या प्रकारे करून खातो, पण हे असं shevga besan किंवा शेवग्याचं पिठलं तुम्ही कधी खाल्लं आहे का? खूप छान चवीचं बनवून तयार होतं, सोपं आहे आणि जेवणामध्ये मस्त वेगळं काहीतरी नवीन पर्यायसुद्धा. रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मस्त जाडीच्या आणि कवळ्या अशा शेवग्याच्या शेंगा घेतल्या, त्या अशा छोट छोट्या अंतरामध्ये चीर देऊन छान कापून घेतलेला आहे. त्याच्या शिरा काढून मी स्वच्छ पाण्यामध्ये धुण्याकरिता ठेवलेल्या आहेत. आता फोडणीसाठी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे आणि एक चमचा जिरं घालायचं आहे. दोन्हीही तेलावर छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर दहा बारा हलक्याशा ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या तेलावर छान परतून घ्यायच्या आहे. याचा स्वाद खूप छान येतो. तिखट आवडीप्रमाणे हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे, म्हणजे एक दहा एक हिरव्या मिरच्या मिक्सरला फिरून घेतल्या. चवीपुरतं मीठ घातलं. असं म्हणतात मिरची परतताना जर मीठ घातलं ना तर ठसका होत नाही. सात आठ कढीपत्त्याचे पाने सोबत परतून घेतले. अर्धा चमचा छान पिवळा रंग येण्याकरता हळद घालायची आहे. तीही तेलावर चांगली परतून घ्यायची, म्हणजे पिठल्याला छान रंग येतो. बेसन पीठ आपण वापरणार आहोत, त्यामुळे दोन चिमूट्यामध्ये हिंग आवर्जून घालावा. तोही हलकासा परतून घेतला. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला पाण्याचं आदन ठेवायचं आहे, ज्या ज्यात आपण शेंगा शिजण्यासाठी टाकणार आहोत. तर जेवढं आपल्याला पिठलं बनवायचं आहे त्यानुसार यामध्ये मी साधारण एक लिटर पाणी टाकलं आहे आणि यामध्ये ह्या शेंगा आता टाकल्या आहे. पाण्याला छान उकळी आली की झाकण लावून आपण ह्या शेंगा शिजत ठेवूयात. तोपर्यंत इथे बेसन पिठाचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे चाळलेलं, त्यामध्ये थोडंसं अगोदर पाणी घालायचं आणि छान घट्टसर बॅटर शक्यतो तयार करायचं. एकदम जर पाणी ओतलं, मिश्रण जर पातळ झालं तर बेसन पिठाच्या कधी कधी गाठी होतात. त्यामुळे असं घट्टसर बॅटर तयार झालं ना ते चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे यामध्ये बिलकुल गाठ राहत नाही. आणि आता लागेल तसं पाणी टाकून हे छान सैलसर करून घ्यायचं आहे. तर बघा साधारण इतकं सैलसर हे मिश्रण मी तयार करून घेतलं आहे. आता एक सात आठ मिनिटामध्ये ना शेवग्याच्या शेंगा पटकन शिजल्या जातात. सेपरेट शेवग्याच्या शेंगा आपल्याला शिजवण्याची गरज नाही आहे. अगदी एकाच कढाईमध्ये झटपट अशी ही भाजी बनवून तयार होते. तर बघा शेवग्याची शेंग अशी शिजली पाहिजे की दिसायला ती अख्खी दिसायला पाहिजे आणि फोडल्यानंतर मात्र ती आतमध्ये छान शिजल्या गेली पाहिजे. इतपतच आपल्याला शिजवून घ्यायची, अगदी असे तुकडे होईपर्यंत शिजवायची नाही. छान परफेक्टली शेवगा शिजला गेला की यामध्ये व्यवस्थित हे बेसन पीठ चांगलं घोळून घ्यायचं आणि मग यामध्ये टाकायचं. पटकन आता हे आपण मिक्स करून घेऊयात. यावेळेला ना गॅसची फ्लेम जी आहे ना ती कमी ठेवायची, नाहीतर अगदी पटकन बेसन पिठाचा गटका होतो, त्याच्या गाठी होऊ शकतात किंवा पटपट ते आटूसुद्धा शकतं. आता जसं गरज पडेल तसं मावेल यामध्ये पाणी टाकून घेतलंय, वरतून कोथिंबीर टाकली आहे. गॅसची आच अजून कमी आहे, छान मिक्स करेपर्यंत. अजून थोडी पाण्याची गरज होती, पाणी टाकलंय मी. आणि जसं तुम्हाला घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची.
तर बघा अशा पद्धतीनं याची कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. गॅस मोठा केला, अगदी मोठमोठे याचे बुडबुडे उडताय आणि अंगावर जर उडलं ना तर अगदी चटकाच बसतो. अर्ध्या मिनिटासाठी मोठा गॅस ठेवला आणि आता कमी करून घेते. कमी केल्यानंतर दोन मिनिटासाठी छान बेसन शिजवून घेतलं, म्हणजे भाजी कच्ची राहणार नाही. आणि गॅस आता बंद केला आहे. बघा तयार आहे अगदी झटपट कमीत कमी वेळेमध्ये मस्त असं शेवग्याचं बेसन किंवा शेवग्याचं पिठलं. गरमागरम बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत सोबतीला कांदा आणि वरतून तेलाची धार असेल ना तर अप्रतिम लागतं. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.